तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की ओंक्या आणि अधिपती त्यांच्या ऑफिसमध्ये बसलेले असतात. अधिपती काम करत असतो. ओंक्या म्हणत असतो की जा आधी वहिनींना भेटायला जा. त्यानंतर अधिपती म्हणतो की हो जातो आणि कांडका एकदाची कांडका पाडून येतो त्या कामाचा. तर इकडे भुवनेश्वरी आणि दुर्गी एका ऑफिसमध्ये आलेले असतात आणि त्यांना त्या म्हणत असतात की भुवनेश्वरी म्हणत असते हे गोष्ट अधिपतीला कळता कामा नये. त्यावेळेस ते म्हणतात की पण त्यांना ही नोटीस पाठवावी लागेल, नाहीतर त्याच्यावर सह्या कोण करणार. दुर्गी लगेचच ती कागद घेते आणि त्याच्यावरती अधिपतीची सही करते आणि त्यानंतर मग म्हणते हे घ्या, केली का नाही सही. ते सही बघतात त्यावेळेस एकदम हुबेहूब तशीच सही दुर्गीने केलेली असते. आणि त्यानंतर भुवनेश्वरी म्हणत असते की आत्ता खरा खेळ सुरू झाला आहे असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी.